मालेगावी सर्वत्र भुयारी गटारीचे काम चालू असून या संदर्भात अनेक जागी वेळोवेळी वेगवेगळ्या समस्या उभ्या राहिल्या आहेत. काही रस्त्यांवर तर भुयारी गटर न करताच कॉन्क्रिटीकरण झाले. आता परत ते कॉन्क्रीट रस्ता फोडायची वेळ देखील आलेली आहे. परंतु आज तर चक्क मनपा आयुक्ताच्या निवासस्थानी शेजारीच भुयारी गटारीचे काम करत असताना मुख्य जलवाहिनी फुटली आणि हजारो लाखो लिटर पाणी वाया गेले. याचाच अर्थ पाणी पुरवठा विभाग आणि भुयारी गटर करणाऱ्यांमध्ये समन्वय नाही, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते जगदीश गोरे यांनी केला असून सदर बाब त्यांनी आयुक्त आणि पाणी पुरवठा विभागाचे गांगुर्डे यांच्या लक्षात आणून देत असताना त्यांना याचा त्यांनी जाब विचारला. बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
इधर बुलाओ उसको. ये ब्रेकर का काम चालू था इधर. इधर आगे ये लाइन आउट दिया नहीं था क्या आपको किसने?
वो अंकल का पूछा था जब
कौन सा अंकल था? कारपोरेशन के अधिकारियों से आपने बात नहीं किया है क्या? इधर से लाइन है क्या नहीं है ऐसा? कारपोरेशन के कोई लोगों ने आपको लाइन आउट दिया नहीं क्या?
नहीं, वो मतलब बता रहे थे.
आप जब काम करते हैं तो इसके नीचे पाइपलाइन है क्या नहीं, इसकी मालूमात होती है क्या नहीं आपको?
नहीं, पर वो मतलब मकान मतलब घर वालों को पूछा था मतलब
मकान वाला नहीं, ये काम किसका है?
गटर लगा.
गटर लाइन का है ना, तो आपको लाइन आउट कौन देता है?
इंजीनियर आते वो
तो इंजीनियर ने लाइन आउट नहीं दिया है क्या?
बताया मतलब वो आ रहे हैं अभी.
कौन इंजीनियर है आपका? बुलाओ उसको. या ठिकाणी आपण बघू शकतात की मालेगाव महानगरपालिकेच्या अंतर्गत भुयारी गटारीचे काम पूर्ण मालेगाव शहरात चालू आहे. परंतु या भुयारी गटाचे काम करत असताना मालेगाव महानगरपालिका प्रशासन आणि संबंधित भुयारी गटार ठेकेदार अतिशय निष्क्रिय. पूर्ण मालेगाव शहरामध्ये ज्यावेळेला काम सुरू होतं तर काम सुरू होत असताना या लोकांना लाईन आउट दिली गेली पाहिजे की आपल्या कोणत्या ठिकाणी पाईपलाईन आहे काय आहे. प्रत्येक ठिकाणी असा प्रसंग येतो. आता आपण बघू शकता की हा नदीचा पाट वाहतो आहे, एकीकडे पाणीपट्टी वाढते आणि हे असं वायबार पाणी जातं. संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी असा प्रसंग उद्भवतो. अतिशय निष्क्रियपणा आहे. जो बी भुयारी ठेकेदार असेल याच्यावर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे. आणि ह्या लोकांना काहीच समजत नाही, यांना आपली भाषा पण कळत नाही आणि यांच्याबरोबर कोणी अधिकारी पण नसतो. म्हणजे जनतेची दिशाभूल चालू आहे सर्व.
बंद झालं. मग आता हे जे लोक कामं करतात त्यांना आपले माहिती देत नाही की पाईपलाईन आहे का काय आहे?
ते यांनी डायरेक्ट विचारलं नाही, डायरेक्ट JCB लावले.
कोणी JCB लावली?
हे कामवाल्यांनी, कारण यांनी इंटिमेशन घ्यायला पाहिजे होती की त्यांना लाईन गेली आहे का नाही, डायरेक्ट चालू केले.
आता या ठिकाणी महानगरपालिकेचे वालमेन आहेत. आपण आता त्या कर्मचाऱ्यांना पण विचारलं, त्यांनाही कोणी लाईन आउट दिलेली नाही. आणि आता हे पण सांगतात की त्यांनी डायरेक्ट काम चालू केलेलं आहे. म्हणजे मालेगाव महानगरपालिका अंतर्गत भुयारी गटरीचे जे कामं चालू आहे किती अंधाधुंदी आहे आपण लक्षात घ्या. म्हणजे कर्मचाऱ्यांना काही देणं घेणं नाही आणि ठेकेदाराला बी काही देणं घेणं नाही. आयुक्त निवासस्थानाच्या शेजारी काम चालू आहे आणि त्या ठिकाणी लाईन आउट त्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना दिलेली नाही आणि त्याच्यामुळे ही पाईपलाईन फुटली आणि हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.